श्री साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेची चोवीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा बेल्हे येथील एका मंगल कार्यालयात नुकतीच खेळीमेळीच्या आणि उत्साहाच्या वातावरणात संपन्न झाली. संस्थेच्या भरभराटीवर शिक्कामोर्तब करणारा महत्त्वाचा निर्णय यावेळी घेण्यात आला. संस्थेचा एकत्रित व्यवसाय शंभर कोटी रुपयांवर पोहोचला असून सभासदांना अकरा टक्के लाभांश आणि दिवाळीत सप्रेम भेटवस्तू देण्याची घोषणा करण्यात आली. या सभेत सभासदांनी विचारलेल्या सर्व प्रश्नांना संस्थेचे अध्यक्ष सदाशिव बोरचटे, संचालक मंडळ आणि मुख्य कार्यकारी अधिकारी जीवन संभेराव यांनी समर्पक उत्तरे देत समाधानकारक खुलासा केला. त्यामुळे सभेतील वातावरण अधिक सकारात्मक राहिले. समारोपाच्या भाषणात संस्थेचे अध्यक्ष सदाशिव बोरचटे यांनी संस्थेचा चोवीसावा वार्षिक अहवाल सर्व सभासदांनी स्वीकारल्याबद्दल त्यांचे आभार मानले. संस्था आज भरभक्कम स्थितीमध्ये आहे, असे त्यांनी स्पष्ट केले. संस्थेच्या या प्रगतीमध्ये सर्व सभासद, ठेवीदार आणि हितचिंतकांचे मोठे योगदान आहे, असे गौरवोद्गार त्यांनी काढले. संस्थेचे उपाध्यक्ष सावकार पिंगट यांनी आलेल्या सर्व सभासदांचे तसेच ज्ञात अज्ञात ठेवीदारांचे आभार मानले. भविष्यातही संस्थेच्या प्रगतीसाठी सर्वांचे असेच सहकार्य अपेक्षित असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. सर्व सभासद, ठेवीदार, कर्जदार आणि हितचिंतकांच्या सक्रिय सहभागाने ही सभा यशस्वीरित्या संपन्न झाली. न्यूज रिपोर्टर सुधाकर सईद, S B P news, Belhe.
आज या ठिकाणी श्री साईकृपा या संस्थेच्या चोवीसव्या वार्षिक सर्वसाधारण सभेनिमित्त या ठिकाणी उपस्थित सन्माननीय सभासद, त्याचप्रमाणे सर्व संचालक मंडळ, अध्यक्ष, उपाध्यक्ष या सर्वांचं मी सर्वप्रथम राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन, त्याचप्रमाणे साईकृपा नागरिक पतसंस्थेच्या वतीने आपलं सहर्ष स्वागत करतो. महाराष्ट्र अधिनियम एकोणीसशे साठ एकोणीसशे एकसष्ट त्याच्यामध्ये दोनशे त्रेचाळीस नियमान्वये सभासद प्रशिक्षण घेणे हे क्रमप्राप्त आहे. आपल्या संस्थेचे सर्व संचालक मंडळ, त्याचप्रमाणे सभासद, त्याचप्रमाणे सेवकवृंद या सर्वांसाठी या ठिकाणी सभासद प्रशिक्षण अत्यंत आवश्यक आहे. कारण आपण जर देशाचा विचार केला तर सर्वात जास्त जो सहकाराचा जो विकास झाला, सहकार चळवळी जी वाढीस लागली ती आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये लागली व त्यात सुद्धा आपल्या पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सोलापूर, नागपूर ना त्याचप्रमाणे नगर असेल, सातारा असेल, या जिल्ह्यांमध्ये सहकाराची मोठ्या प्रमाणात वाढ झाली. सर्वसामान्य माणसांपर्यंत सहकाराचे फायदे पोहोचले पाहिजे, सर्वसामान्य माणसाच्या आर्थिक उत्पन्नात वाढ झाली पाहिजे, त्याचे जीवन.
कृपा नागरी सहकारी पतसंस्थेचा चोवीसावा आर्थिक अहवाल सादर करताना सभासदांनी आर्थिक वर्ष चोवीस पंचवीसच्या आर्थिक ताळेबंदाला जी एकमताने मान्यता दिली त्याबद्दल सर्व सभासद, ठेवीदार, हितचिंतक, कर्मचारी वर्ग, संस्थेचे सल्लागार, पत्रकार मित्र यांचं सर्वांचं मी साईकृपा पतसंस्थेच्या वतीने प्रथमतः आभार मानतो. संस्थेची आर्थिक स्थिती उत्तम असून संस्था चांगल्या प्रकारे एकावन्न कोटी एकतीस मार्चला संस्थेने एकावन्न कोटीचा टप्पा पार करून संस्था पुढच्या वर्षी नक्कीच पंच्याहत्तर कोटीचा टप्पा पार करण्याचं आश्वासन मी तुम्हाला सभासदांना देतो. सभासदांनी कर्ज वाटप केलेल्या, संस्थेने केलेल्या कर्ज वाटप, त्या कर्ज वाटपासाठी संस्थेला जे सहकार्य करतात त्यांचं मी संस्थेच्या वतीने मी आभार व्यक्त करतो. नेताजी दादा आयर यांनी संस्थेला व कामकाजाबद्दल जे आभार मानले त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. गणेश चोरे सरांनी संस्थेने जो अकरा टक्के लाभांश व दीपावली भेटवस्तू दिली त्याबद्दल त्यांनी जे आभार मानतो. बापूसाहेब शेलोत यांनी दीपावली देऊ नये असं एक सूचना मांडली. बापूसाहेब, विषय असा असतो, एक मत आणि नव्याण्णव मत याच्यात फरक आहे, त्याच्यामुळे आपल्याला नव्याण्णव मताला प्राधान्य देऊन आपण नक्कीच सभासदांच्या हिताचेच निर्णय इथून पुढे घेतले जातील याची मी तुम्हाला गवाही देतो. राजाराम कुचीर यांनी कर्मचाऱ्यांचे अभिनंदन केले त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. प्रभाकर बनकर साहेब यांनी व वसुलीबद्दल जो विषय प्रत्येक वेळी येतो त्यांचा आम्हाला बी थोडंसं काय बोलावं याचं उत्तर त्यांनी आम्हाला बी थोडंसं कठीण जात होतं, पण नक्कीच तुमच्या प्रश्नाचं पुढच्या वर्षी समाधान राहील याचं मी तुम्हाला गवाही देतो. काळे टेलर यांनी व सभासदांना कार्य काळे टेलर यांनी संस्थेच्या व रौप्य महोत्सवासाठी व परवानगी दिली काय काम करण्यासाठी त्यांचे बी आभार मानतो. सुनील कोताळे यांनी दैनंदिन ठेव आणि शाखेची सगळ्यात जास्त आहे, त्यांनी व त्यांचा त्या दैनंदिन ठेव ठेवीचा सत्कार करावा, परंतु ते उपस्थित नसल्यामुळं त्यांचा सत्कार संस्था नक्कीच करण्याचा प्रयत्न. सुमित पोचटे यांनी व संस्थेने व आर्थिक व्यवहारासाठी व क्यू आर कोडची मागणी केलेली त्याचा बी विषय पाठपुरावा संस्थेने केलेला आहे, तो बी विषय लवकरच मार्गी लागला जाईल. नेताजी आयर यांनी सावकार पिंगट यांची जुन्नर तालुका पतसंस्था फेडरेशनच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे संस्थेच्या वतीने आपण आभार मानूया. सुनील भगत यांनी कर्मचारी बदली करणे या विषयावर जो विषय मांडलेला आहे तो बी नक्की आपण अंमलात आणलेला आहे आणि त्याची अंमलबजावणी केली जाईल. जाधव साहेबांनी व विद्यार्थ्यांसाठी काहीतरी देण्यात यावं त्याचाही विषय आपण नक्कीच अंमलात आणू. बाळासाहेब तात्यांनी आणा शाखेच्या जागेवरती काहीतरी विचार करावा. संस्था फक्त आता सध्या ज्या ज्या ठिकाणी शाखेच्या संस्था तिथे जागा घेण्याचाच मानस संस्थेने ठेवलेला आहे व बाकीच्या शाखेची जागा खरेदी झाल्यानंतर आपण नक्कीच बांधकाम करण्याचा प्रयत्न करूया. सचिन डावखरे यांनी व कर्जदारांसाठी व जे विषय मांडले ते आता जामीन व्हायचं का नाही तो त्यांचा वैयक्तिक विषय आहे. अभिजित पानसरे यांनी संस्थेच्या कामकाजाबद्दल समाधान व्यक्त केलं. उपस्थित सर्व सभासदांचं साईकृपा पतसंस्थेच्या वतीने मी आभार व्यक्त करतो आणि संस्थेचे आभार मानते सावकार शेठ पिंगट.
श्री साईकृपा नागरी सहकारी पतसंस्था वार्षिक स्नेहसंमेलन अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडत असताना मी एकच सांगू इच्छितो की आपल्या साईकृपा पतसंस्थेची ही नवीन शाखा काळेवाडी या ठिकाणी ओपन होत आहे. आपण सर्वांनी त्या शाखेसाठी चांगला प्रसि-, प्रतिसाद द्या आणि या साईकृपा
दोन मिनिटं सगळ्यांनी बसून राहा, तिकडे जेवण चालू झालं नाही अजून.
या साईकृपा संस्थेला आणि संचालक मंडळाला आणि त्या शाखेवरती मी सल्लागारपदी काम करत असताना सर्वांना मनपूर्वक अशा लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेची चोवीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा आणि या सभेचे अध्यक्ष आदरणीय सदाभाऊ बोरचटे आणि सर्व संचालक मंडळ, सर्व सभासद वर्ग, पत्रकार पत्र बंधू भगिनी, अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात साईकृपा पतसंस्थेचा चोवीसावा वार्षिक अहवाल आपल्यासमोर सादर करत असताना संस्थेने चोवीस वर्षामध्ये केलेली उलाढाल आणि या पुढच्या काळामध्ये आपली संस्था चोवीस वर्षामध्ये जेव्हा एकावन्न कोटीचा टप्पा पार करत असताना पुढच्या दोन वर्षामध्ये आपण तीस सालापर्यंत आपण शंभर कोटीचे टार्गेट त्या ठिकाणी अहवालावरती छापलेलं आहे. पण मला सभासदांच्या चेहऱ्याकडे पाहिल्यानंतर असं वाटतं की आपली संस्था नक्कीच दोन वर्षामध्ये शंभर कोटी ठेवीचा टप्पा पार करेल. कारण तुम्हाला मी संचालक मंडळाच्या वतीने शब्द देतो की संचालक मंडळ हे अतिशय सक्षमपणे त्या ठिकाणी काम करत असताना संस्थेचे चेअरमन सदाभाऊ बोरचटे असतील, सचिव अनिल पाटील गुंजाळ असतील आणि सर्व संचालक बाळासाहेब गुंजाळ असतील, राकेश गोळस असतील, सर्व संचालक अतिशय चांगल्या प्रकारे काम करून या पुढच्या काळामध्ये सभासदाचं हित पहिल्यांदा जोपासलं जाईल हा शब्द अध्यक्षांनी या ठिकाणी दिलेला आहे. नववीत आपण रौप्य महोत्सव वाटचाल करत असताना संस्था ही चांगल्या प्रकारे कशी चालवता येईल आणि आपली संस्था इथून मागच्या काळामध्ये सुद्धा आपल्या या पूर्व पश्चिम पट्ट्यामध्ये एक अग्रेसर पतसंस्था म्हणून आपल्याकडे पाहिलं जातं. या संस्थेला कुठेही संचालक मंडळाच्या वतीने शब्द देऊ इच्छितो की तुमचा एक रुपयाला एक रुपयाला संचालक मंडळ त्या ठिकाणी जबाबदार आहे. कारण हे सांगण्याचं तात्पर्य असं आहे की पारनेर तालुका आपल्याला शेजारी असल्यामुळं या ठिकाणी चाटे सर त्या ठिकाणी आळकुटीचे सल्लागार म्हणून काम पाहतात. पारनेर तालुक्यामध्ये आपला तो जुन्नर तालुक्याला थोडासा नाही म्हणलं तर पिंटू शेट फरक पडतोय, कारण लोक संस्थेत पैसे ठेवायचे म्हणले की थोडासा विचार करतात. परंतु मी एक संचालक मंडळाच्या वतीनं तुमच्या सर्व सल्लागारांच्या वतीनं सर्व सभासदांना सांगू इच्छितो की आपल्या एक रुपयालाही साईकृपा पतसंस्था कोठेही कधीही तडा जाऊन देणार नाही हा शब्द मी या ठिकाणी देतो. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, मी आपल्या सर्वांचं साईकृपा पतसंस्थेच्या वतीनं आभार व्यक्त करतो. थांबतो. जय जय महाराष्ट्र.